सकाळी दानवे साहेबांची आणि तुमची तुमच्या निवासस्थानी भेट झालेली आहे. काय या भेटीमध्ये चर्चा झालेली आहे? आणि चर्चा अशी सुद्धा आहे की बऱ्याच दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली तरी तुम्ही त्यांच्या प्रचारात दिसत नव्हते. आज त्यांनी काही तुमच्याकडे अशी डिमांड केलेली आहे का किंवा तुम्ही प्रचारामध्ये उतरावं वगैरे?
हो, ही गोष्ट खरी आहे की माननीय raosaheb danve यांची आणि माझी सकाळी भेट झाली. ते सकाळी घरी आले होते आणि भेट झाली. प्रचारामध्ये यावं अशा प्रकारची विनंती त्यांनी केली. मी त्यांच्याकडून अवधी मागवला 1-2 दिवसाचा. मला वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी या संदर्भामध्ये बोलायचं आणि आमची चर्चा चांगली झाली.
भाऊ, बरेच दिवस झाले तुम्ही त्यांच्यासोबत दिसत नाही आहात. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अवघे काही दिवस आता मतदानाला उरले आणि अजूनही तुमची नाराजी दूर झालेली नाहीये. तुम्ही विचार करणार का?
नाही, अशी नाराजी वगैरे काही विषय नसतो. मला पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मला वाशिम यवतमाळ दिलं होतं, मला आता संभाजीनगर दिलेलं आहे. पार्टी पातळीवर मला ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या जातात त्या जबाबदाऱ्या सांभाळणारा कार्यकर्ता मी आहे. त्यामुळं मला पार्टीची जबाबदारी सांभाळावं लागते आणि त्या पातळीवर ती माझी जबाबदारी निभावावी लागते. राहिला नाराजीचा प्रश्न, तर निश्चितपणे ते आज आम्ही दोघंजणं बोललो. ते माझ्याकडे सकाळी 8ला आले होते. आमचं बोलणं झालं. माझी काय नाराजी आहे त्यांच्या कानावर मी टाकलेली आहे स्पष्टपणे. त्यांनीही त्या संदर्भामध्ये माझ्याशी चर्चा केलेली आहे आणि मी वरिष्ठाशी आज उद्या बोलून घेईल आणि मग नंतर तुम्हाला निर्णय कळवेल.
खोतकरांच्या घरी गेलात, भेटला, काहीशी नाराजी दूर झाली का? नेमकं अडलं कुठं होतं म्हणजे काही?
आमची आणि खोतकरचा काही वैयक्तिक वाद नाही. आम्ही एकत्र काम करत असताना राजकीयदृष्ट्या काही गोष्टी घडत असतात आणि त्या घडल्या तर एकत्र बसून ते विषय समजून घेत असतो. त्यातून आमच्यातले असलेले गैरसमज दूर होत असतात. मी माझ्या कामाच्या व्यापामुळं आत्तापर्यंत काही कारणांना जाऊ शकलो नाही. त्यांच्याही पाठीमागं लग्न होतं. काल लग्न संपलं. आम्ही दोघांनी एकमेकाला सकाळी फोन केला. आम्ही दोघंच एकत्र बसलो, आम्ही चर्चा केली. कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता, पुढच्याही काळात होणार नाही. आणि आता उद्यापासून मी आणि arjun khotkar साहेब दोघं जण प्रचारामध्ये उतरणार आहे.
ते तुमच्या प्रचारासाठी येणार आहेत.
सकाळी मी आणि अर्जुन खोतकरांची एक जाहीर सभा आहे, त्यामध्ये ते येणार आहेत. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, आमचे कौटुंबिक संबंध आहेत.
ओके दादा.
महायुतीचा.